आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर सेवा पर्वानिमित्त सादर करत आहोत विशेष प्रासंगिक. केंद्र सरकारने गेल्या अकरा वर्षांच्या काळात विविध क्षेत्रांसाठीच्या पायाभूत सुविधा विकासावर भर दिला आहे. या पायाभूत सुविधांचा ज्येष्ठ उद्योजक राम भोगले यांनी घेतलेला आढावा सेवा पर्वानिमित्त विशेष प्रासंगिकच्या आजच्या सातव्या भागात आपण ऐकणार आहोत.
भारतीय अर्थव्यवस्थेची जे अनेक महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत त्याच्यात कृषी, व्यापार, उद्योग, गृहनिर्माण उद्योग आणि दळणवळण असे वेगवेगळे आधारस्तंभ जे आहेत त्याच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. गेल्या अकरा वर्षात या सरकारनं या प्रत्येक बाबतीत काही धोरणात्मक निर्णय घेतले, काही कार्यात्मक निर्णय घेतले आणि त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला ज्या अनेक सोयी सुविधा निर्माण झाल्या त्यामुळे दिसायला लागलेला आहे. कृषी क्षेत्र असं आहे की दोन हजार चौदाच्या आधी या कृषी क्षेत्रासमोर अनेक आव्हानं होती आणि यातली काही महत्त्वाची आव्हानं जी आहेत त्याला योग्य प्रकारे दिशा देण्याचा प्रयत्न, त्याला शेतकऱ्यांकरता त्याच्यात सुलभीकरण करण्याचा प्रयत्न या सरकारनं मोठ्या प्रमाणावर केला. कृषी क्षेत्रात मुळात पेरणीपासून ते धान्य किंवा फळं पदरात पडल्यानंतर त्याची विक्री व्यवस्था इथपर्यंतचा भाग असतो आणि अगदी पेरणीपासून ज्या काही अडचणी शेतकऱ्यांना येतात त्याच्यात मुळात चांगलं बियाणं मिळणं, खतं मिळणं, योग्य पद्धतीने नांगरट करण्याकरता यांत्रिकीकरण करता येणं, योग्य पद्धतीने पेरणी झाल्यानंतरही ज्या वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्याच्याकरता सुविधा निर्माण होण्याकरता जे प्रयत्न करावे लागतात असे वेगवेगळे विषय शेतकऱ्यांसमोर होते. आणि याचबरोबर एक मोठा विषय होता तो म्हणजे आर्थिक क्षमतांचा. शेतकऱ्यांच्या बाबतीत दोन हजार चौदाच्या आधी याच्या संदर्भात अनेक प्रश्न होते आणि त्यामुळे या प्रश्नांची उत्तरं शोधण्याकरता सरकारने जे निर्णय घेतले त्याचा फायदा हा या सर्व कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आता दिसायला लागलाय. आर्थिक विश्वासार्हता वाढावी म्हणून पूर्वीची जी पीक कर्ज देण्याची पद्धत होती ज्याच्याऐवजी किसान क्रेडिट कार्ड नावाची एक सुविधा सरकारनं निर्माण केली, ज्याच्यात जसं उद्योगांना कॅश क्रेडिट लिमिट असते तशी लिमिट शेतकऱ्यांना दिली गेली आणि पीक कर्जात जर एकदा तुम्ही पैसे बँकेत भरलेत अकाउंटला, भले वर्ष संपायच्या आधी भरले असतील तरी ते परत काढण्याची सुविधा शेतकऱ्यांना नव्हती. पण या किसान क्रेडिट कार्डमुळे शेतकऱ्यांनी वर्षाच्या सुरुवातीला घेतलेल्या क्रेडिटमध्ये वर्षामध्ये कधी त्याची काही विक्री झाली आणि त्याच्याकडे पैसे आले तर ते पैसे तो त्या कर्जाच्या अकाउंटला भरू शकतो आणि त्यामुळे त्याचं तेवढ्या अमाऊंटवरचं व्याज वाचायला सुरुवात होते आणि जशी गरज असेल तशी परत तो ते जे भरलेले पैसे आहेत ते तो परत वापरू शकतो. या पद्धतीने कर्जात एक सातत्य असतं आणि या व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या सुविधा निर्माण झाल्या. घरात ठेवलेल्या पैशांना अनेक वाटा होत्या, खर्च व्हायचे आणि मग शेवटी कर्ज परतफेडीचे प्रश्न निर्माण व्हायचे. त्यामुळे बियाणाच्या खरेदीपासून ते खताच्या खरेदीपासून प्रत्येक बाबतीत सरकारने जे निर्णय घेतले त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा निश्चितपणे फायदा होतो. युरियाची उपलब्धता सरकारनं वाढवली आणि युरिया दुसरीकडे वापरला जाऊ नये, कारखानदारीत वापरला जाऊ नये याच्याकरता त्याच्यावर एक विशिष्ट प्रकारे कोटिंग करण्यात आलं, ज्या कोटिंगमुळे इंडस्ट्रीमध्ये युरिया वापरला जात नाही. दळणवळणाची व्यवस्था ही शेतकऱ्यांना महत्त्वाची असते, पण नाशिवंत माल असेल तर त्याच्यावरती प्रक्रिया उद्योगाला मोठ्या प्रमाणावरती चालना सरकारनं दिली आणि या चालनेमुळे आपल्याकडची फळं किंवा इतर नाशिवंत माल देखील काही दिवस अधिक टिकावा आणि लवकरात लवकर बाजारपेठेपर्यंत पोहोचण्याकरता चांगले रस्ते, चांगल्या रेल्वेज याची व्यवस्था सरकारनं केली. आपल्याला कल्पना असेल की जळगावची केळी आता रेल्वेमध्ये भरली जाऊन ती पार दिल्लीपर्यंत किंवा आसामच्या गुवाहाटीपर्यंत सहजपणे पोहोचवता येतात आणि पूर्वी ज्या प्रवासाला या चार पाच दिवस लागायचे ट्रकच्या माध्यमातून ते आता साधारणतः अठ्ठेचाळीस तासाच्या आत मार्केटमध्ये पोहोचू शकतात. अशा प्रकारच्या ज्या व्यवस्था सरकारने केल्या त्यामुळे कृषी क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा झालाय. दुसरा फायदा असा झालाय की सरकारनं खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांकडनं अन्नधान्य विकत घेऊन ते मोठ्या प्रमाणावरती गरीब जनतेपर्यंत जवळजवळ फुकटात देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला सातत्याने उठाव राहिला. अर्थात आज सरकार ज्या राज्यांच्यातनं हे अन्नधान्य खरेदी करतं त्यांची संख्या कमी आहे, ही संख्या वाढण्याची गरज आहे. त्यानंतर येतो व्यापार क्षेत्र. व्यापाऱ्यांना सर्वात मोठी अडचण जी होती ती कराची होती आणि करामुळे आणि अनेक विविध करांमुळे व्यापारी हा त्रस्त होता.
सुरुवातीच्या काळात अगदी एक्साईज पासून त्यानंतर central sales tax, state sales tax, octroi, service tax असे विविध कर म्हणजे जवळजवळ सतरा प्रकारचे कर कुठल्याही व्यापार उद्योगाला द्यावे लागायचे आणि याच्यामुळे व्यापाऱ्यांना एका राज्यातनं दुसऱ्या राज्यात माल विकत घेऊन विकणं हे अधिक खर्चाचं व्हायचं. आता दळणवळणाची सुविधा म्हणजे रस्ते अतिशय चांगले झालेत, रेल्वेच्या सुविधा वाढलेल्या आहेत, त्यामुळे एकतर ट्रान्सपोर्टेशनवरचा खर्च कमी झालाय. चांगल्या हायवेजमुळे पूर्वी दिल्लीमध्ये ट्रक भरली आणि चेन्नईला एखादी गोष्ट घेऊन जायची असली तर सात सात दिवस या ट्रकला प्रवास करावा लागायचा. आज तोच प्रवास साधारणतः तीन दिवसात होतो. आणि जीएसटी मध्ये सर्व सतरा प्रकारचे कर एकत्रितपणे एकाच ठिकाणी आल्यामुळे व्यापाऱ्यांना आता एकाच कराच्या डिपार्टमेंटला तोंड द्यावं लागतं आणि त्याच्याकरता एकाच प्रकारचे हिशोब ठेवावे लागतात. पूर्वी सेंट्रल सेल्स टॅक्समध्ये चार टक्के सेल्स टॅक्स लागला तर तो चार टक्के असावा याच्याकरता व्यापाऱ्यांना सी फॉर्म घ्यावे लागायचे आणि सी फॉर्म्स द्यावे लागायचे. फॉर्म्स मिळणं आणि ते देणं ही प्रक्रिया अतिशय किचकट होती. सी फॉर्म नाही दिला तर दहा टक्के सेंट्रल सेल्स टॅक्स लागायचा आणि अशा कुठल्याही व्यवहारात याचा परतावा मात्र दोन टक्के मागे ठेवून दिला जायचा, म्हणजे दोन टक्क्यांनी तुमच्या कच्च्या मालाची किंमत वाढायची. सेंट्रल एक्साईजमध्ये असाच प्रकार होता. या प्रत्येक टॅक्सवर जे सेस लागायचे त्याचं मॉडव्हॅटमध्ये कधीच क्रेडिट तुम्हाला मिळायचं नाही, त्याचा परतावा कधीच मिळायचा नाही. आणि स्टेट सेल्स टॅक्सचाही परतावा, महाराष्ट्रात विकत घेतलेल्या गोष्टीच्या सेल्स टॅक्सचा परतावा तामिळनाडूत मिळण्याची शक्यता नव्हती. याच्याकरता देशात सव्वीस किंवा अठ्ठावीस वेगवेगळी मार्केट्स निर्माण झाल्यासारखी परिस्थिती होती. आज पूर्ण देश एकच मार्केट आहे, कोणालाही कुठेही व्यापार करणं शक्य आहे आणि एकाच प्रकारचा कर असल्यामुळे व्यापाऱ्यांना त्याचे हिशोब ठेवणंही सोपं झालंय. आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात व्यापार, कृषी आणि उद्योग या तिघांनाही फायदा होईल असं एक डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर सरकारने निर्माण केलं, ज्याच्या माध्यमातून पूर्वी एखादा चेक इश्यू झाला आणि तो दुसऱ्या राज्यातनं आलेला असला तर तो आपल्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सात ते पंधरा दिवसाचा अवधी लागायचा. डिमांड ड्राफ्ट असला तरीही कमीत कमी सहा ते सात दिवस या डिमांड ड्राफ्टला क्रेडिट मिळायला लागायचा. आज डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमुळे हेच काम काही मिनिटांच्या आत घडतं. सकाळी एखादं ट्रान्झॅक्शन एखाद्या उद्योगाने, व्यापाऱ्यांनी किंवा आपल्या शेतकऱ्यांनी केलं तर त्यांनी दिलेले पैसे किंवा त्याला आलेले पैसे हे काही तासांच्या आत त्याच्या अकाउंटमध्ये येतात आणि यामुळे व्यापाराचा वेग वाढलाय. म्हणजे तुमचे पैसे आता ट्रान्झिटमध्ये अडकून पडण्याचं कुठलीही शक्यता नाहीये. आणि आता नवीन जे काही धोरण सरकारने अवलंबलेलं आहे चेक क्लिअरन्सच्या संदर्भातलं, ते तर इतकं चांगलं आहे की याला तासही नाही, आता काही मिनिटांवरती हा भाग आलेला आहे.
त्यामुळे व्यापार करायला, कृषी व्यापार करायला किंवा उद्योग करायला आर्थिक बाबींच्या खूप मोठ्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. उद्योगाकरताही सरकारने अनेक निर्णय घेतले. त्याच्यात प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्हचा एक मोठा भाग असला तरी अगदी लघु उद्योग म्हणजे ज्याला टायनी स्केल उद्योग म्हणता येईल अशांकरताही दहा हजार रुपये वीस हजार रुपयापर्यंतची कर्ज कुठल्याही तारणाशिवाय हातगाडीवर उद्योग करणाऱ्याला देखील मिळायला लागली आणि याचा फायदा झाला आहे. त्यानंतर साधारणतः पाच लाख दहा लाख रुपयापर्यंतची कर्ज देखील विनातारण छोट्या उद्योगांना मिळण्याकरता सरकारनं स्कीम राबवलेल्या आहेत आणि याचाही फायदा लघु उद्योगांना मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. आणि एकच टॅक्स आहे आणि त्याचा संपूर्ण परतावा मिळतो, याच्यामुळे प्रत्येक उद्योग हा आपल्या कस्टमरला आपण भरलेल्या टॅक्सचा पूर्ण परतावा मिळणार आहे. त्यामुळे टॅक्स देऊन व्यवहार करण्याकडे एकंदर कल वाढलेला आहे आणि यामुळेही अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा फायदा होतोय. आणि कुठलाही टॅक्स आता तुमच्या खर्चात पडत नाही, तर तुम्ही खरेदीवर दिलेला टॅक्स तो मग ट्रान्सपोर्टवरचा असेल, सेवेवरचा असेल किंवा इतर कुठलाही टॅक्स असेल, वस्तू खरेदीवरचा असेल, या संपूर्ण टॅक्सचा परतावा जेव्हा तुम्ही विक्री करता तेव्हा तुम्हाला मिळतो. त्यामुळे तुम्ही जेवढी व्हॅल्यू ॲड करता, जेवढं मूल्यवर्धन तुम्ही गोष्टींचं करता, तेवढ्यापुरताच टॅक्स तुम्हाला आता द्यावा लागतो. आणि या सुलभीकरणामुळेही एकंदरीतच टॅक्स भरून उद्योग करावा याच्याकडे कल वाढलेला आहे. मोठे व्यापारी किंवा मोठे उद्योग हे देखील टॅक्स जे भरतात आणि ज्यांचे टॅक्स रेकॉर्ड्स अगदी साफ आहेत, जे वेळच्या वेळेला टॅक्स भरतात त्यांच्याचकडनं आता माल विकत घेतात. त्यामुळे एकंदरीतच कर भरण्याकडे आपल्या लोकांचा कल वाढलेला आहे आणि त्यातून देखील आर्थिक विश्वासार्हता वाढण्याकरता खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा झालेला आहे. उद्योगांना रस्ते आणि रेल्वेमधल्या सुविधांचा सरळ सरळ फायदा तो होतोच, पण त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्राचा विस्तार करत असताना ज्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सरकार करतंय, जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑरिक सिटीचं उदाहरण आपल्याला घेता येईल, किंवा D M I C D सीच्या माध्यमातून एक कंटेनर घेऊन न जाता एकाच रेल्वे वॅगनवरती दोन कंटेनर्स लोड करता येण्याची जी व्यवस्था केलेली आहे, किंवा पोर्ट कनेक्टिव्हिटी म्हणजे इंडस्ट्रियल एरियाजपासून कुठल्याही पोर्टपर्यंत जे रेल्वे मार्ग आणि रस्त्यांचं जाळं निर्माण सरकारने केलेलं आहे, त्यामुळे पूर्वी ज्या गोष्टी करायला आठवडे लागायचे त्या गोष्टी आता काही दिवसात करता यायला लागल्या. ट्रान्सपोर्टेशन अतिशय सोयीचं झालेलं आहे, यामुळे किमतीही कमी झालेल्या आहेत आणि चांगल्या औद्योगिक क्षेत्राची निर्मिती केल्यामुळे कारखाने सुरू करण्याकरता जो वेळ लागायचा, पूर्वी एखादी गुंतवणूक करून एखादा कारखाना सुरू करण्याकरता साधारणतः तीन चार वर्ष लागायची, आता तीच शक्यता सहा ते बारा महिन्यात एखादा मध्यम उद्योग सहजपणे तुम्हाला सुरू करता येतो. आणि प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह असल्यामुळे तुम्ही जितकं उत्पादन कराल त्याच्याशी निगडीत तुम्हाला सरकार इन्सेंटिव्ह देतं. तुम्ही उद्योग सुरू केला म्हणून इन्सेंटिव्ह नाही, तर तुम्ही उत्पादन केलं म्हणून तुम्हाला इन्सेंटिव्ह आहे. आणि यातनं देखील मोठ्या प्रमाणावरती अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. एकंदरीतच सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यात ग्रामीण भागात गृहनिर्माणाकरता पंतप्रधान आवास योजनेतनं खूप मोठ्या प्रमाणावरती मदत दिली जाते. सुमारे दोन लाख रुपयापर्यंतची मदत ही असते. त्यामुळे ग्रामीण भागातही पक्की घरं आणि पक्की शौचालयं मोठ्या प्रमाणावर निर्माण व्हायला लागली आहेत आणि यातनं सामान्य लोकांना सुविधा मिळत आहेत. रेल्वेच्या एकंदरीत क्षमता वाढल्यामुळे, रेल्वेतली स्वच्छता वाढल्यामुळे आणि आरामदायी प्रवास करण्याचे अनेक संधी आता लोकांना उपलब्ध असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला देखील याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होतोय. आणि त्याचबरोबर दळणवळणाच्या सुविधा म्हणजे विमानं असतील किंवा रेल्वे असेल, रस्त्यानी प्रवास असेल, या सगळ्या सुविधा सोप्या झाल्यामुळे सामान्य माणूस याचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग करताना आपल्याला दिसून येतोय. मला असं वाटतं की सर्व क्षेत्रात आणि सर्व स्तरावरच्या लोकांकरता या सरकारनं गेल्या अकरा वर्षात भक्कम भरीव निर्णय घेतलेत आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा आता आपल्याला होताना दिसतो आहे.
विविध क्षेत्रांसाठीच्या पायाभूत सुविधांचा ज्येष्ठ उद्योजक राम भोगले यांनी घेतलेला आढावा सेवा पर्वानिमित्त विशेष प्रासंगिकच्या आजच्या सातव्या भागात आत्ताच आपण ऐकलात. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजित ठाकूर. निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.